नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील चर्चेत राहणारी मालिका म्हणजे लक्ष्मी निवास. या मालिकेच्या कथानकामुळे सोशल मीडियावर कायमच चर्चा असते. त्यातच आता ही मालिका नव्या प्रोमोमुळे ट्रोल होते. सिद्धूने भावनाच्या नकळत तिच्या गळ्यात मंगळसूत्र बांधलंय. त्याने ही गोष्ट अजून कोणाला सांगितली नसली तरीही दळवी कुटुंब या मंगळसूत्र बांधणाऱ्याच्या शोधात आहे. त्यातच आता सिद्धू महत्त्वाचा निर्णय घेणार आहे. मालिकेच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की सिद्धू भावनाला त्यानेच तिच्या गळ्यात मंगळसूत्र बांधल्याचं सांगतो. तिला तो लग्नासाठी मागणीही घालतो. हे ऐकून भावनाला धक्का बसतो. मालिकेचा हाच प्रोमो पाहून प्रेक्षक प्रचंड भडकले आहे. प्रेक्षकांनी यावर कमेंट करत तिचं हे काय माहेरची साडी सारखं दाखवताय, तो सिद्धू किती वेळा भावनाला सांगण्याचा प्रयत्न करणार, चार दिवस एकच प्रोमो शेअर करत आहे, हे त्या सिद्धूचं स्वप्न आहे, मालिका बंद करा, फालतू मालिका अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत आणि मालिका आत्ताच्या आत्ता बंद करा अशी मागणीही करत आहे. तर मित्रांनो, तुम्ही लक्ष्मी निवास ही मालिका पाहता का आणि आपण ही मालिका बंद पाहू इच्छितात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.